राम राम बादामा
राम राम पदारा पदा पदामा म्हणतो अरे माझं नाव काय तुझं नाव काय मला कल्पना नाही बाबा मग तुझं नाव काय वा रे वा माझ्याकडनं गलत झालं नाही का तुझं नाव गलत घेतलं गेलं तुझं नाव काय आहे वा रे वा प्रेमाचं बाळ बेबड
माझं नाव सुदामा आहे का प्रेमाचं बाळ वेगळं हा हा. प्रेमाचं बाळ वेगळं वारे मन संडास ना डबड
सांडाचा डबा आहे का मग नाव दुसरं आहे ते सांग वा रे वा नावाची बदल दिवसाची बदल तारखेची बदल वाराची बदल तशी तुझ्या नावाची सुद्धा बदल आहे नाव बदलून घेतलं नाव काय सांगितलं अरे मित्रा नार्या
नाही नाही आपलं नाव दुसरं आहे दुसरं आहे नार्या नार्या हा? हा? नार्या वारे मन मागला बायना पोर या
तुझ्या मागच्या बाईचा पोरगा आहे अरे मूर्खा तुझं नाव जे असलं ते सांग सुदामा नाव आहे ना हा तुझी आठवण का केली आज दिवस बाजार ए मुत्रेच्या मथुरेचा तर बाजारात जायचं सर्व गवळणी नटून कटून गंडामंडा करून आले असतील तिथं जाऊन आपल्याला दही व दुधाची खरेदी करायची म्हणून तुला बोलवलं तू माझ्या संगतीत चल बाजारात जायचं चालतो ना पण आपण असं नाही जाणार गवळणी येत आहे आडमार्गाने आपण जाऊन पुढे रस्त्यावर बसणार आपण जाऊ आता कुंजवना चल
सुदामाच बरं आहे हा सुदामाच बरं आहे हा. का गुरुवार मुत्र्याचा हा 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 चल हा मग हा. हा चला
हे आलं कुंजवन मग
आई कुंजवाने गावनी आगांकडी ये पुढे चाल
हे आलं कुंजवन
आई गावनी मसन काही ये पुढे चाल
हा आता आलं कुंजवन
आई ना कुंज कुंजवन ना हा हा.
हा? हा. अरे मित्रा हे आलं कुंजवन काय किती घनदाट जास्त झाडी आहे झाडी किती आहे बाप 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 पुरी पुरी झाडी आहे ना अरे असं कर गवळणी इकडे येतील म्हणून त्या बाजूला एक कळंबाचं झाड आणि या बाजूला एक कळंबाचं झाड आहे त्या झाडावरती तू चढ ह्या झाडावर मी चढतो
हा बापरे गर्दी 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 हा बापरे पुरा पुरा झाड आहेत बारी बारी हा. हा हा. हा मला झाडवर चढता येत नाही झाडावर चढता येत नाही
तुला झाडावर चढता येत नाही अरे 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 भाऊ मला झाडावर चढता येत
नाही तुले चढता येईन गो तू माय बकऱ्या चार
मला काबं चढता येत माझी आई बकरे चालून तू कुठं होता
दरवानवर सकाळी देखत होतो म्हणे तडे तो तू बढेल बढेल तू पाला तोडत पुढे बकऱ्या बकऱ्या मागे तून माय तून माय मागे तो बोकड्या
कुठं होता काय करत होता हा माझी आई हा. अरे तो खंडोबा देवाचा सोडलेला बोकडे आहे.
हा
हा. चल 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 गवळण इकडून आली की धरली की दाबली गवळण आली की धरली की दाबली धरली की दाबली दाबता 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 जर वाचली तर आणि मेली तर स-
चल दाबली दाबली. दाबली. आपण ठेवून घेऊ देवाला सोडून देऊ आली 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 संडा संडास आली
अरे आली काय काय आली हे, संडासचा काय मूर्ख आहे तर अरे बाबा तसं नाही संडास नाही सांगितलं मी तुला अरे गवळण आली गवळण
हा? हा. बाय
ओ मित्रा हो शांत हो शांत पाहो दादा तू काय पाहिलं का हा बरोबर आहे मी काही दा- दाखवलं नाही माझ्या बोटाकडे लक्ष दे हे बाय
हा तुम्ही काय धावलं का हा हा देख कोणाची तरी निळी गावडी सुटली
काय आहे? ए निळी गावडी अरे गवळण आहे गवळण हा.
गवळण आई गवळण म्हणजे
अरे राधिका गोपिका यमुना जमुना सरस्वती या गवळणी येताना दही दूध घेऊन त्यांना म्हणता गवळण जा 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 तिला विचार बाई म्हणा आपल्याकडे माल काय म्हणा जा बरं लवकर
असं आहे का? हा. हा हा हा. हा. हा
हे नालायक आहे मूर्ख आहे आकलीचा मार तुला काय अक्कली कला आहे का नाही रे तुझ्या मड्यावर मी असे धना धना कुठले
ओ बाई काय झालं
अहो काय झालं म्हणून काय विचारता बघा ना आला आणि गेला कुशाल माझ्या खांद्यावर हात ठेवला
मग अरे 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 काही अक्कल रे तुला अरे मूर्खा शत मूर्खा तुला काही शरम ती बाई परक्याची बाळ बेटी तिला बोलावं कसं चालावं कसं हेच कळत नाही तुम्हाला
माझ्या सासूनी पाहिलं असतं माझ्या सासऱ्याने पाहिलं असतं माझ्या नवऱ्याने पाहिलं असतं मारता मारता अख्खा दिवस उगवला असता
अरे तिच्या नवऱ्याने पाहिलं असतं तिच्या दिराने पाहिलं असतं तिच्या सासूने पाहिलं असतं तिच्या नंदाने पाहिलं असतं आणि नाही रे साले नवऱ्याने पाहिल्यावर कशी कुचळले असते
कुठं
हे! ओ बाई तो काहीच केलं नाही ए, असं नाही बोलायचं बाबा अरे गेला आणि गेला डायरेक्ट त्या बाईच्या खांद्यावर असा आठवला
अ? हो असाच ठेवला
हा हा आधी थंडीगार पण नाही.
तो मूर्ख आहे तो नालायक आहे
ए, चुप.
अरे काही लाज पाहिजे शरम पाहिजे बाईला बोलावं कसं चालावं कसं समजतं की नाही गेला आणि गेला डायरेक्ट असा आठवून दिला
हो असाच ठेवला तुम्ही तशी नाही हो
मी तसा आहे का बाई
तू तसा नाही आहे तू आसाराम बापून चलाय
मग कशी आहे ए,
अरे बाईला बोलावं कसं चालावं कसं तुला कळत नाही रे कळत नाही मूर्ख आहे तू तुला काय कळले अरे जाऊ ना गेला
ये ना ये ना ये ना
का रे गुर्राड बोकड्या बिगर शपूटना बोकुड ओ दाढीवाला बोकड्या का रे हा एक मिनिट होतो तीन तीन चान्स मारतो का रे
तीनदा तीनदा चान्स मारत हा
अरे नाही रे मजाक केली मी बाई आपल्याकडे माल काय
अ? अहो माझ्याकडे विक्रीला दूध आहे ए माझं म्हणजे माझ्या गाया म्हशीचं माझ्या मालकी हक्काचं मग
बापरे दूध तू नाही आला तुम्हाला राग आमच्यासारखे दोन पाहुणे तुमच्या घरी आले हे घरदार कोणाचं शेतीवाडी कोणाची काही म्हशी कोणाच्या हे दूध कोणाचं
आले माझं. माझी. माझ्या. माझं म्हणजे माझ्या गाया म्हशींच चला तुमच्या वाड्यावर
हा तेच तेच का काय डझन आहे
शो डझन हे काय केळ करे बाई बाजारात आलो आम्ही पण माठ वगैरे काही आणणार नाही तुम्ही
अहो
हा
असं करा आपला माठ उचला आणि आमच्या घरापर्यंत चला.
चला मग ठीक आहे बसा.
चला उचला.